शिरोळ तालुक्याची जीवनदायी म्हणून ओळखली जाणाऱ्या पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर आणि बिकट होत चाललाय. प्रशासनातील दुर्लक्षामुळे पंचगंगा प्रदूषण प्रश्न म्हणजे भिजत घोंगडं असाच झालाय. शिरोळ येथील पंचगंगा नदीपात्राला पुन्हा एकदा जलपर्णीचा मोठा विळखा पडलाय. त्यामुळे जलचर प्राण्यांना धोका निर्माण झाला असून पाणी प्रदूषणातही वाढ होतीये. यामुळे तात्काळ प्रशासनानं लक्ष घालून नदीपात्रातील जलपर्णी काढण्याची मोहीम हाती घ्यावी अशी मागणी पंचगंगा नदीकाठावरील शेतकरी आणि नागरिकांच्यामधून होऊ लागली आहे. एकेकाळी शिरोळ तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी जीवनदायी नदी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंचगंगा नदीला प्रदूषणाचा मोठा फटका बसतोय. याकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचं दुर्लक्ष, जबाबदारी असल्याची मानसिकता तालुक्यातील जनतेची झाली आहे. गेल्या वीस वर्षापासून पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न सोडवण्यास प्रशासनाला अपयश आलंय. त्यामुळे या परिसरातील नागरिकांचं जीवन धोक्यात आलंय. विविध आजारांनी अनेक नागरिकांचे बळी गेलेत तरी या याचं गांभीर्य प्रशासनाला उरलं नाही. विविध कारखान्यांचे रासायनिक मैलामिश्रित पाणी, विविध शहर व गावाकडील सांडपाणी हे सर्व पाणी पंचगंगा नदीत मिसळत गेले आणि पंचगंगा नदी गटारगंगा बनली. अशातच सातत्याने पंचगंगा नदीपात्रात जलपर्णीचा विळखा पडतोय. याकडेही प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष दिलं नाही. सध्या शिरोळ येथील पंचगंगा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी साठली आहे. यामुळे जलचर प्राण्यांना धोका पोहोचून नदी प्रदूषणात वाढ होते. परिणामी जनावर व मानवी आरोग्य धोक्यात आलंय. गेल्या वर्षी समाधानकारक पाऊस झाला नसल्यामुळे यावर्षी ऐन मार्च महिन्यात पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. अनेक ठिकाणी नदीपात्र कोरडं पडलंय. अशातच जलपर्णी साठली असल्यामुळं नागरिकांना पुन्हा एकदा दूषित पाणी प्यावं लागणार आहे. पंचगंगा प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रशासनानं ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. यासाठी तात्काळ नदीपात्रातील जलपर्णी हटवण्यासाठी युद्धपातळीवर मोहीम राबवण्याची मागणी येथील शेतकरी आणि नागरिकांनी केली आहे. शिरोळ प्रतिनिधी, Marathi S News.